Live nation news, आपले हक्काचे व्यासपीठ.
नंदुरबार, महाराष्ट्र. आदिवासी बांधवांच्या मुकमोर्चादरम्यान झालेल्या घटनेनंतर जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी नागरिकांना शांतता आणि सुव्यवस्था राखण्याचे आवाहन केले आहे. त्यांनी कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवण्याचे आणि सामाजिक सलोखा बिघडवणाऱ्या कोणत्याही कृत्यापासून दूर राहण्याचे आवाहन केले आहे. पोलीस प्रशासनाने दिलेल्या माहितीनुसार मोर्चादरम्यान काही अप्रिय घटना घडल्या होत्या, मात्र पोलिसांनी तातडीने परिस्थिती नियंत्रणात आणली आहे. सध्या शहरात शांतता असून परिस्थिती पूर्णपणे नियंत्रणात आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी नागरिकांना अफवा पसरवणाऱ्यांपासून सावध राहण्यास सांगितले आहे. अशा प्रकारच्या चुकीच्या माहितीमुळे समाजात तेढ निर्माण होऊ शकतो. कोणत्याही माहितीची खात्री करण्यासाठी नागरिकांनी पोलीस नियंत्रण कक्षाशी संपर्क साधावा, असेही आवाहन करण्यात आले आहे. पोलीस प्रशासन नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी कटिबद्ध असून समाजात शांतता राखण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावे, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे.
सर, काय परिस्थिती, कशामुळे सगळं झालंय आणि काय काय सगळं परिस्थिती आता?
नमस्कार. काही दिवसापूर्वी एक आदिवासी मुलाचा मर्डर झाला होता. त्या मोड मर्डरच्या अनुषंगाने जिल्हास्तरीय एक मूक मोर्चा आयोजन काही समाज आदिवासी संघटनांनी केलेला होता. त्या मोर्चामध्ये जे काही काही चार्जडअप मुलं होते आणि काही असामाजिक तत्व होते, त्यांनी निवेदन दिल्यानंतर जे शासकीय कार्यालयाचे परमायसेसमधली जे काही गाडी होती ते तोडफोड करण्याचा प्रयत्न केला. त्यांना नाईलाजास्तव आपल्याला सौम्य लाठीचार्जचा वापर करून डिस्पर्स करण्यात आला. त्यानंतर जे रिटर्निंग क्राऊड होती त्यांनी दगडफेक केली आणि त्यांनासुद्धा आता डिस्पर्स करण्यात आला. शहरामध्ये सध्या शांतता आहे आणि पोलीस पेट्रोलिंग सुरू आहे. माझी सर्व नागरिकांना माझी विनंती आहे, जे काही मोर्चा होता तो मूक मोर्चा शांततेत का निघावा असे आवाहन करत असताना देखील काही लोकांनी त्याच्यामध्ये चुकीची गोष्टी केल्यामुळे अशा प्रक प्रकारची परिस्थिती झाली. तर सर्व नागरिकांना माझी आवाहन आहे, पोलीस प्रशासनाने त्या तपासामध्ये सुद्धा काम केलेलं आहे आणि आता सुद्धा पोलीस प्रशासन सर्व जे काही परिस्थिती आहे त्याला हाताळत आहे. कोणी अफवावर विश्वास ठेवू नये आणि कुठल्याही प्रकारची गैर गैरकायदेशीर गोष्टी किंवा कायदा हातात घेऊ अशा प्रकारची प कोणी कृती करू नये, अन्यथा त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल.
सर, किती जख किती जखमी आहे सगळ्या घटनेमध्ये?
धन्यवाद. आता सांगणं थोडंसं कठीण आहे, कारण वेगवेगळे जवळपास पंधरा ते वीस हजारचा मॉब होता आणि त्याच्यामध्ये काही असामाजिक तत्व होते. आता त्याच्यामध्ये एक स्टॉक रिव्ह्यू घेऊन आम्ही आपल्याला सांगू.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.